जालना विधानसभा मतदारसंघातून आमदार कैलास गोरंट्याल यांना पुन्हा उमेदवारी देण्यात यावी, कांग्रेस अल्पसंख्याक विभागाची मागणी. ईमेलद्वारे जालन्यातील काँग्रेस अल्पसंख्याक विभागाने प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांना दिले निवेदन. आमदार कैलास गोरंट्याल यांना उमेदवारी न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करणार, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांची प्रतिक्रिया. जालन्यातील शासकीय विश्रामगृहात काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाची बैठक पार पडली. विधानसभा निवडणुकीजवळ आली असून जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या विरोधात छळ करण्याचा प्रयत्न सातत्याने सुरू आहे, असे चित्र वेगळे निर्माण झाले आहे. दरम्यान या संदर्भात जालन्यातील काँग्रेस अल्पसंख्याक विभागाने बैठक घेऊन पुन्हा आमदार कैलास गोरंट्याल यांना जालना विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी, असे प्रकारचे निवेदन ईमेलद्वारे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना पाठविले आहे. आमदार कैलास गोरंट्याल हे सेक्युलर लोकप्रतिनिधी असून आमदार गोरंट्याल यांना उमेदवारी न दिल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याची प्रतिक्रिया जालना काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांनी दिली आहे. तर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाने या संदर्भात एक निवेदन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना ईमेलद्वारे पाठवले असून या निवेदनावर अब्दुल रफिक अब्दुल रशीद, सय्यद मुस्ताक, चंद्रकांत रत्नपारखे, शमीम अजीम कुरेशी, भागवत घाटे, वाजिद खान, माजी नगरसेवक शेख शकील, आसेफ अन्सारी, असलम शेख, इक्बाल शेख आदींचे स्वाक्षरी आहे.
नानाभाऊ पटोले, प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र कांग्रेस कमेटी, इनको एक निवेदन भेजा जा रहा कि जालना के जो लोकप्रिय आमदार है कैलाश गोरंट्याल, जिन्होंने जालना नगरी और जालना ज़िला का जो इतनी फास्ट विकास किया है, 3 बार के आमदार, सभी समाज को एक साथ में लेकर चलने वाला व्यक्ति, एकमात्र सेकुलर नेता, जिन्होंने जो है तो काने कोपरे तक शहर के विकास किया है, जिसकी एक बोलती तस्वीर है। सभी समाज के लोग यहाँ उनके साथ एकजुट होकर खड़े हैं। लेकिन इस बार हम मुस्लिम समाज की ओर से नाना भाऊ पटोले से विनंती करते कि उन्हें टिकट कंटिन्यू किया जाए, क्योंकि उनके जो विरोधक है वो अफवाहें फैला रहे हैं और कुछ गलत एविडेंस तैयार करके उन्हें फंसाने की कोशिश कर रहे हैं। और अगर खुदा ना करे, अगर ये टिकट पर किसी किस्म की अगर रोक लगती है तो हम सड़कों पर उतर कर विरोध करेंगे और हम अपने राजीनामे देंगे।
नहीं, हज़ारे ताल्लुक में और मुंबई आएंगे।